Bhiwandi हा महाराष्ट्रातील 48 लोकसभा संसद मतदारसंघांपैकी एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये ठाणे जिल्ह्यातील एकूण 6 विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत. bhiwandi ग्रामीण, shahapur, bhiwandi पश्चिम, bhiwandi पूर्व, कल्याण पश्चिम आणि murbad विधानसभा मतदारसंघ यांचा यात समावेश होतो. या जागेच्या राजकीय परिस्थितीबद्दल बोलायचे झाले तर 2009 मध्ये येथे पहिल्यांदाच लोकसभेची निवडणूक लढवली गेली होती. या निवडणुकीत काँग्रेसने सुरेश तावरे यांना तर भाजपने जगन्नाथ पाटील यांना उमेदवारी दिली होती. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून देवराज म्हात्रे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. 2014च्या लोकसभा निवडणुकीत भाजपने kapil patil यांना रिंगणात उतरवले होते, तर काँग्रेसने विश्वनाथ रामचंद्र पाटील आणि मनसेने सुरेश गोपीनाथ म्हात्रे यांना रिंगणात उतरवले होते. तसेच 2019च्या लोकसभा निवडणुकीसाठी भाजपने kapil patil यांना उमेदवारी दिली होती. त्याचवेळी काँग्रेसने सुरेश काशीनाथ तावरे यांना उमेदवारी दिली. वंचित बहुजन आघाडीकडून अरुण दामोदर सावंत यांना उमेदवारी देण्यात आली होती. निवडणुकीत भाजप उमेदवाराला 5,23,583 मते मिळाली होती, तर काँग्रेसला 3 लाख मते होती. या मतदारसंघातील काही स्थानिक नागरिकांशी संपर्क साधला असता 2024च्या लोकसभा निवडणुकीबाबत काही गोष्टी समोर आल्या आहेत. त्याबाबतचा आढावा या आपण व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी किशोरी घायवट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. आपण जर पाहिलं तर 2009 मध्ये या मतदारसंघात काँग्रेसचं वर्चस्व होतं. त्यानंतर झालेल्या 2014 व 2019च्या निवडणुकीत येथे भाजपचा विजय झाला. त्यामुळे 2024ची निवडणूक ही भाजपसाठी प्रतिष्ठेची मानली जात होती. या वर्षीच्या Bhiwandi लोकसभेच्या निवडणुकीत जनतेकडून खूप विचारपूर्वक मतदान करण्यात आले. यंदाच्या निवडणुकीत BJPचे विद्यमान खासदार kapil patil, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे सुरेश उर्फ balyamama mhatre आणि अपक्ष nilesh sambare यांची तगडी लढत भिवंडीत पाहायला मिळाली. त्यामुळे या तिरंगी लढतीत कोण बाजी मारतोय हे बघायला सर्वजण उत्सुक आहेत. ग्रामीण भागातून येणाऱ्या नागरिकांना बसने प्रवास करावा लागतो. आसनगाव स्टेशन लगत बस स्थानक नसल्याने अनेकांना shahapur बस स्टॉप पर्यंत रिक्षाने जावे लागते. याबरोबरच मतदारसंघातील वाहतूक कोंडी, रस्त्यांची दुरावस्था, घाणीचं साम्राज्य, bhiwandi मतदारसंघातील कोलमडलेली आरोग्य यंत्रणा, मुंबईला पाणी पुरवठा करणारी 3 महत्त्वपूर्ण धरणे असूनही shahapur तालुक्यात असलेला पाण्याचा प्रश्न, भिवंडीतील डबघाईला आलेला यंत्रमाग उद्योग, टोरंट पॉवर विजेचा प्रश्न, एकही वीट न लागलेली मेट्रो आणि कल्याण murbad रेल्वे या सगळ्या समस्या अजूनही तशाच आहेत. त्यावर काही तोडगा निघाला नसल्याचे मत स्थानिक नागरिकांनी व्यक्त केले. kapil patil हे विद्यमान खासदार आहेत, त्यामुळे मतदारसंघात त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. तर दुसरीकडे सुरेश उर्फ balyamama mhatre यांनी bhiwandi सहित shahapur murbad आणि कल्याण पश्चिम येथे जनसंपर्क वाढवून एक मजबूत अशी वोट बँक उभी केली आहे. suresh mhatre यांच्या पक्षनिष्ठा आणि स्थिरता या दोघांबाबत आणि येथील जनतेच्या मनात आजही संभ्रमच असल्याने हा संभ्रम त्यांच्या मतपेटीवर परिणाम करण्याची शक्यता वर्तवली जाते. याच बाबीचा नेमका फायदा nilesh sambare यांना होईल असे संकेत सध्या दिसत आहेत. परंतु यात nilesh sambare देखील कुठेच कमी नाहीयेत. ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण भागात nilesh sambare यांनी जिजाऊ सामाजिक संघटनेच्या माध्यमातून अनेक समाज उपयोगी कामं केली आहेत. तसेच shahapur, murbad यांसारख्या ग्रामीण भागात त्यांनी आपला जम बसवून लोकांचा विश्वास मिळवला आहे. त्यामुळेच लोकांमध्ये nilesh sambare देखील यांची लोकप्रियता आहे. पालघर ठाण्यापासून संपूर्ण कोकण पट्ट्यात सांबरे यांनी गेल्या 15 वर्षांपासून अनेक सामाजिक कामं उभी केली आहेत. त्यांच्या संस्थेमार्फत गरीब गरजूंना पूर्णतः मोफत लाभ दिला जातो. हेच सामाजिक काम त्यांची मोठी जमेची बाजू ठरत आहे. या सुविधांचा लाभ घेतलेले लाखो नागरिक, कुटुंब, स्पर्धा परीक्षेतून शासकीय सेवेत लागलेले हजारो युवक आपली शक्ती आहे असा विश्वास सांबरे यांना आहे. shahapur murbad मतदारसंघांमध्ये obc मतदार जास्त आहेत, त्यामुळे तेथील मतदान nilesh sambare यांना मिळणार की बाळ्यामामांना की कपिल पाटलांना याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. मतदारसंघामध्ये महत्वाची विकास कामं न झाल्यामुळे लोकांमध्ये नाराजीचा सूर दिसून येत असला तरीही सध्या पवार गटाचे balyamama mhatre हे ग्रामीण भागात जाऊन पुढील विकास कामांचा आढावा घेत असल्याचे पाहायला मिळतंय. त्यामुळे यंदा bhiwandi मतदारसंघात कपिल पाटलांच्या रूपाने भाजपचं कमळ फुलणार, समाजसेवक nilesh sambare यांच्या शिलाई मशीनची जादू होणार की बाळ्यामामांच्या तुतारीचा सूर घुमणार हे कळण्यासाठी सर्वांनाच 4 जूनची वाट पाहावी लागणार आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.